राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धा संपन्न. The legend Bhagat Singh युवक प्रतिष्ठान यांचा उपक्रम. राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते हार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी आणि कार्यक्रमाचे उद्घाटक हर्षवर्धन बिरजे, I P S, उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद यांची उपस्थिती. राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीचं औचित्य साधत the legend Bhagat Singh युवक प्रतिष्ठान, हिवरी, तालुका महागाव यांच्या वतीनं भव्य अशा वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या वक्तृत्व कौशल्याची चुणूक सर्वसामान्य जनतेला पाहायला मिळाली. कार्यक्रमाला the legend Bhagat Singh युवक प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, गावातील पुरुष, महिला मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, Marathi nine news, Mahagaon.